महाराष्ट्रातील भटके गोसावी समाजाच्या संपूर्ण मागण्या मान्य व्हाव्यात व संपूर्ण कर्जमाफी व्हावी या मागण्यांसाठी मिरजेमध्ये रेल रोको आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्रातील भटके गोसावी समाजाच्या मागण्या मान्य व्हाव्यात तसेच शेतकरी संपूर्ण कर्जमाफी व्हावी याकरिता दिल्ली येथे दोन एप्रिल रोजी आंदोलन करून मागणीचे निवेदन भारताचे राष्ट्रपती यांना देण्यात आले होते. त्यानंतर सांगली जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर दिनांक अठरा एप्रिल रोजी झोपडी घालून आंदोलन करण्यात आले होते व अनेक वेळा आमदार खासदार यांना निवेदन देऊनही कोणत्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. त्यामुळे मिरजेत रेल रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी उदय घाटगे, विक्रम गोसावी, दीपक घाटगे, उज्ज्वला माळी, रुपाली गोसावी आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
आम्ही भारतीय राष्ट्रवादी पार्टीतर्फे आज मिरज येथे रोल रोको रोल रोको आंदोलन केलेले आहे. याचे कारण असे की गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून आम्ही महाराष्ट्रातील भटके गोसावी समाजाच्या मागण्याबाबत वारंवार आंदोलन करून निवेदन देऊन कुणीही लक्ष देत नसल्यामुळे आज आम्ही रेल रोको केले आहे. तसेच कर्नाटक येथे आमच्याच गोसावी बंधूंना डोंगरी ग्रासियाप्रमाणे आदिवासीप्रमाणे सवलती मिळतात, मग महाराष्ट्रात गोसाव्यांना तेच सवलत का मिळत नाही? तरी यांचे संशोधन व्हावे व म कसून खाण्यासाठी जमिनी देण्यात याव्या, दारिद्र्यरेषेत नास नावं यावेत, अशा अनेक प्रकारच्या गोसावी समाजासाठी आम्ही मागण्या आज म नि मागण्याचे निवेदन रेल्वे प्रशासनाला दिलेले आहे. आज आम्ही तसेच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे. ज्या शेतकऱ्यांच्या नावाने भारताची ओळख पूर्ण जगात आहे त्याच शेतकऱ्यांना आज आत्महत्या करण्याची वेळ येते. याच्यासारखे दुर्दैव आणि काही नाही. जर याची गंभीर दखल शासनाने घेतली नाही तर याचे परिणाम नक्कीच शासनाला भोगावे लागतील.